भारत देशामध्ये आज गणपती उत्सवाच्या निमित्त आहे. त्या निमित्तानं आज या ठिकाणी सन्माननीय पूर्णा पोलीस स्टेशनचे पी आय सन्माननीय गोबाडे साहेब यांचं चांगलं कार्य आमच्या पोलीस स्टेशनला लाभल्याबद्दल मी त्यांचं हार्दिक अभि हार्दिक अभिनंदन करतो. दुसरी गोष्ट, आज सप्ता सप्रा सत सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आहे आणि या दिनाच्या निमित्तानं जे काही आपल्या देशाकरता मराठवाड्याकरता गोविंदभाई सराफ अनेक प्रकारचे जे काही हुतात्मे झाले, ज्यांनी काही आपल्या देशाकरता बलिदान दिलं, त्या सर्व हुतात्म्यांना त्यांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन दोन हस्तक आणि तिसरं मस्तक ठेवून आज मी सर्व सर्वांना श्रद्धांजलीपर या ठिकाणी त्यांना नमस्कार करतो. आज आपल्या देशामध्ये या ठिकाणी संपूर्ण साजरा सण साजरा होत आहे. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे असं गृहमंत्रालय आपल्या देशामध्ये या ठिकाणी फडणवीस साहेबाच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारे काम चालू आहे. देशाचं कुशल नेतृत्व अमित शहाजी आणि त्या पद्धतीने या ठिकाणी सर्व देशामध्ये गृहमंत्रालय आहे. या पद्धतीनं आमच्या नांदेडचे नांदेड परिक्षेत्राचे सुद्धा या ठिकाणी उमाप साहेब त्यांचं सुद्धा या देशामध्ये व्यसनमुक्त या ठिकाणी कार्य, गुटखा मटका सर्व या ठिकाणी जुगार अड्डे अड्डे बंद करून, अवैध धंदे बंद करून चांगल्या पद्धतीचं वळण देऊन चांगल्या पद्धतीचं कार्य या आपल्या गृहमंत्रालयाच्या किंवा गृह खात्याच्या वतीने होत आहे. याबद्दल मी आमच्या पूर्णा पोलीस स्टेशनची पी आय सन्माननीय गोबाडे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी अवैध धंद्याला सर्व आळा देऊन आज या ठिकाणी पूर्ण परिसराला सुजलम सुफलम करण्याचं काम केलं. याबद्दल त्यांची भेट झाली म्हणून सद्विच्छा भेट म्हणून या गणेश उत्सवाच्या निमित्ताने, मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्ताने त्यांना सुद्धा नतमस्तक होऊन या ठिकाणी त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील काम कार्यक्रमाला सुद्धा अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.